हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. रोजची सवय लागलेली आहे लवकर उठायची. आज संडे असल्यामुळे मुलांना सुट्टी आहे, तरी पण बरोबर वेळेवर जाग येऊनच लागते आणि आपली वेळेवर मनीमाऊही येऊन लागते. हे बघा आलेली. गुड मॉर्निंग मनीमाऊ. तर आता तुला काय करायचं, दूध द्यायचं का लगेचच? नाही वाटतं, अजून काही भूक लागलेली नाही, तिचा काही आरडाओरडा नाही. ती जोपर्यंत आरडाओरडा करत नाही तोपर्यंत दूध द्यायचं नाही. ती काय जास्त आरडाओरडा करत नाही, तरी पण आपण आता तिला दूध देऊया. एक तर बिचारीला आधीच काहीतरी लागलेलं आहे, तुम्हाला काल दाखवलंच. हे बघा काहीतरी वरती तिच्या पाठीला जखम झालेली आहे. पण आता हे बघा, आता दूध कशात द्यायचं प्रश्न आहे. त्या दिवशी एक प्लेट तिकडे पाडली, आता हे दुसरी तिकडे पाडली. <laughs> हे लगेच घेऊनच आले म्हणजे काय. आता त्या दोन प्लेटा तिकडनं आधी घेऊन या.
आणतो आणतो दुपारी आणतो.
तू बाजूला. दोन प्लेटा तिकडे पडलेल्या आहे, आता ही तिसरी प्लेट आहे. येता जाता बरोबर ती भिंत थोडीशी अशी स्लिम आहे ना, त्याच्यावर ना येता जाता पाडून देते ती. पी आता दूध पी, शांत हो. जेव्हा दूध दिसलं का मग लागते ओरडायला. आपण आता फ्रेश झालेलो आहे आणि आपण आता बाहेरचं आवरून घेऊया. पूर्वा दीदी फ्रेश होते, मग तिला क्लासला जायचं आहे. जवळपास आठ वाजत आलेले आहे आणि आपण आता बाहेरची साफसफाई करून आणि मग तिला नंतर आवरायला मदत करूया. तर चला आपण आता इथलं आवरूनच घेऊ एकदा. बाहेर आलो, गेट वगैरे उघडलं, पण अजून पेपर काय आलेला नाही. बघा या झाडाचा बराच असा कचरा रोजच जमा होतो. रोज आपल्याला एवढं व्यवस्थित साफसफाई करावं लागते. फुलं पानं गळतात. छान मनी प्लॅन. आणि इकडे बाहेर सर्व साफसफाई झालेली आहे, गेटच्या आतही केली आहे आणि बाहेरही करून घेतली सडा आणि आपली छोटीशी रांगोळी. आणि आपण आता देवपूजेसाठी फुलं घेऊन जाऊया. पेपर टाकायचा आवाज आलाय, आता बघू आपण आता पेपर आलाय का. आज जरा लेटच झालेला आहे. हा आलेला आहे पेपर. हा पेपर आणि ही पुरवणी दिव्य मराठी.
काय लोकमत टाकतो ना रोज?
हा ना, आज दिव्य मराठी आणि नाही दोन तीन दिवसापासून दिव्य मराठी चालू आहे. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. प्रसन्नता काही आधीपासूनच निर्मित वस्तू नाही, ती तुमच्या कर्मातून येत असते. सुविचार आहे.
आणि पुरवणी सर आपण आता मध्ये घेऊन जाऊया आणि आवरूया. दहा वाजून पाच मिनिटं झालेले आहे. पूर्वा दिदी क्लासला गेलेली आहे. आता हेही रेडी झालेले आहे. प्रतीक दादाही आंघोळीला गेलेला आहे. काहीसं आपली साफसफाई पण झालेली, बाहेरची घरातली सर्व थोडं थोडं आवरत आलेलं आहे. आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. हे चालले आता आजींना घरी घेऊन येत आहे फ्रेश होण्यासाठी. मग त्या फ्रेश होतील तोपर्यंत मी स्वयंपाक करून ठेवते, म्हणजे त्यांच्यासोबतच मग दवाखान्यातलं टिफिन देऊन टाकता येईल. तर आपण आज स्वयंपाकात बनवणार आहे संडे अंडे. तर आता अंडे उकडायला ठेवून देते आणि लगेचच बाकीची तयारी, काळ्या अंड्याची भाजी, भात, पोळ्या असा काहीसा स्वयंपाक करायचा आहे. तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात करून देते, ते तोपर्यंत त्यांना घेऊन येतील, मग त्याही फ्रेश होतील. एक साईडला भातही रेडी केला आहे आणि एक साईडला अंड्याची भाजी रेडी करून घेतलेली आहे. आणि आजी पण घरी आलेल्या आहेत, त्याही फ्रेश झाल्या. आता त्यांच्यासाठी चहा ठेवते आणि मग पटकन पोळ्या करून घेते. साडे अकरा वाजले आणि आता आजीबाई फ्रेश झाले आहे, चहा वगैरे घेतला आहे, डब्बा आणि काही एक्स्ट्राचं सामान लागत होतं, चमचा, वाटी, चाकू, अजून काही बारीक नाही सामान घेऊन आता आजीबाई निघालेले आहे. पुरुष पप्पा आले घ्यायला, ते तेवढा वेळ बसलेले होते बाबांकडे.
द्या आजीला सोडून जाऊ.
हां तरी ना मग कशाला दमत बस.
अरे वा, तू आहे का?
डबा सरळ ठेवलाय ना, रस्सा भाजी बरं का.
तिकडे थांबलो होतो म्हणजे कपडे आता मंगेश मंगेश कामात होता.
घातला का कपडे बदलले?
नाही ना, ते सलाईन संपेपर्यंत.
आता आजीबाईंना जय दादा सोडून देतोय, तो असंही चाललाय त्या साईडला. तर कुठून बसावर
त्याने बोलवलं होतं पण तो निघाला ना, मग म्हटलं काय येतो.
ए तू हे घेतलं काय?
काय
पुसणं बिसणं.
सर्व घेतले, सर्व दिले बारीक निरीक. कामावरले सर्वे, डबा गेला आहे दवाखान्यातला. आपल्याला अजून जेवण करायचे बाकी, थोडंफार आता जेवण भांडे वगैरे बाकी आहे. साडेबारा वाजले घड्यामध्ये. आपण आता गहू काल निवडून ठेवलेले आहे, तर आता दळण दळून आणू. गाडीवरच जायचं आहे, पुरुष पप्पा आलेले तर त्यांना म्हटलं मला अगोदर आता दळण घेऊन चला सोबत, तर मग दोन पायल्याचं एकाच वेळेला दळण करून आणू, म्हणजे मग परत परत गरज नाही पडत. तर चला आपण आता दळण घेऊन जाऊया. दोन पाय
हो मावशी, ते लॉलीपॉप दाखवा.
ए
धनुष चिकट टेप म्हण.
ए लय भारी लॉलीपॉप रे. अरे दाखव ना.
अपकमिंग सुपरस्टार लगेच लाज जात.
चिकट टेप नाही, चिकट टेपला काय म्हणतो तो?
चिकट टेप.
शिपक.
चिकप.
चिकट टेप.
त्याला म्हणा आधी दाखव मला ते काय ते ते दाखव आधी मग. ते दाखव. हे भारी रे. आणि ताई किचन म्हणून पण वापरू शकता तू तुम्ही ते गेम काढून घ्यायचा. अरे वा, कोणी आणलं रे?
धनुष चिकट टेप म्हण. माझ्या पप्पांनी घेतलं.
हम्म, इकडे बघ ना, इकडे बघ ना.
परत जाईल परत येईल.
परत येईल पळत सेकंदात.
हे काय पडलं का त्याचं?
ते बाय आलं पाहिजे,
काहीतरी पडलंय.
ती गोल्डन गोल्डन ते पडलं.
रिटर्न आलं.
हा धनुष चिकट टेप म्हण.
हा परफेक्ट.
एक नंबर काय चिकट टेप.
बॅडमिंटन म्हण रे, बॅडमिंटन.
बॅटमॅन.
दोन पायल्याचं दळण दळून आणलेलं आहे. तीस रुपये पायली असतं इकडे, पायलीवर असतं, बऱ्याच ठिकाणी किलोवर दळण असतं. तर दोन पायले गहू आपण आता दळून आणलेले आहे आणि आपण आता जेवण करूया. आणि parcel आलेलं आहे पूर्वा दिदीने.
Parcel
हे बघा किती छान आपल्याला सोप केस मागवलेला आहे. असं हे का स्टँड आहे का दाब बरं. हे बघा मिशोवर मागवलं आहे. कितीला पडलं?
one twenty three.
One twenty थ्रीला आहे. स्टीलचं आहे, छान एकदम. आता आपण यूज करू आणि मग कळेल त्याची क्वालिटी कळेल.
हा ना हा ना, पण तुझ्यासारख्या माणसाला नाही उठले राव काय.
अहो ते मॅडम होते, आम्ही व्यवस्थित तरी ते मग आम्ही पार इकडे पाय केले तरी बाबा खाली अंग टाकून जात.
अरे बापरे, असं आहे का?
विचारा बाबा, आता उठून दाखवा ना. तेव्हा असे करा, उठा तर ऑटो उठा ना, असे घालायचं.
कर कर एकदा कर.
बाबा त्यांना उठून दाखवा फक्त. उठा तुमच्या तुम्ही उठा उठा. अहो उठून दाखवा ना इकडं.
अहो उठून तर दाखवा ना.
अहो तुम्ही डॉक्टर त्याला ओरडतील ना.
असे लोटे
डॉक्टरनी फोटो टाकायला लावलाय त्यांना उठून बसायला.
ते खुर्चीवर बसायला लागेल त्यांना.
हा चल, मी लावतो आज, चल तर.
खुर्ची बसायला लावलं, ती काय खालपासून खुर्ची आणून ठेवली.
हा उठा.
अरे देवा,
असं.
त्या सांगतो ना तुला.
म्हातारी गेली ना, तीन महिन्यांनी गेली ना.
तीन महिन्यांचंच अंतर होतं दोघांमध्ये, आजी आणि बाबांमध्ये.
हा, तीन महिन्यांनी म्हणजे बाबा गेले अं, दोन सहाला आणि आजी गेली एकतीस नऊला.
त्या- त्यांना मुलगी आहे.
जरा पातळ घालून जा. तिला मी नाशिकला बोलतोय, ती येते जाते. तुम्ही आता काही नाशिकला येणार नाही.
चला आम्ही तिघे चाललोय आता दवाखान्यामध्ये डबा घेऊन. रोज रोज काय पूर्वज पप्पांना त्रास द्यायचं, आज आपणही त्रास घेऊन बघू. पायी पायी जाऊ मस्त आणि बाबांची तब्येतही बघून येऊ.
काय घ्यायचंय रे बत्ता बित्ता? हे हे.
जाताना पायी पायी गेलो आणि येताना मामी दुकानाकडे गेलो आणि पुरुष पप्पांसोबत आलोय आता. चला आपण आता जेवण करूया. दवाखान्यात डब्बा देऊन आलो आणि त्यानंतर आपण आता जेवणही केले. मग भांडे वगैरे आवरत भरपूर वेळ होऊन गेला. आता फिरायला जायचा खूप कंटाळा आलाय, तर इथेच थोडंसं एक राऊंड मारून घेतला आणि आपण आता झोपूया. तर गुड नाईट सर्वांना. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.